करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. सगळे ज्या वेळेला आपल्या आयुष्यामध्ये अनेक लोक आपल्याशी बोलत असतात, परंतु ती समोरची व्यक्ती काहीतरी बोलत असताना असे शब्द बोलून जातात की त्यांच्या बोलण्याने आपण कमजोर वाटत असतो. समर्थ म्हणाले, कोणाच्या बोलण्याने झुरत बसू नका, मान सन्मानाने जगा. कारण धडधाकट असणारा मनुष्य हा कमजोर वाटू लागला. कारण का? मनामध्ये सतत असणारी चिंता, कायमचं असणारं टेन्शन. म्हणून समर्थ म्हणाले, हे जग स्वार्थी आहे असं जरी वाटत असलं तरी स्वार्थी जगात कोणी कोणाला साथ देणार नाही. तरीसुद्धा आपण विचार करत असतो की ज्याप्रमाणे हा जो नरदेह आहे तो प्रत्यक्ष कोणाच्या तरी भरोशावर आणि कोणाच्या तरी विश्वासावर अवलंबून आहे. जर पाहायला गेलो, हे कलियुग आहे. या कलियुगामध्ये आपल्याला लढायचं आहे, परंतु लढायचं कोणाबरोबर? 8 विषय विकारांसोबत. काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, संशय आणि चिंता या 8 विषय विकारांसोबत आपल्याला लढायचं आहे. आणि ते सुद्धा लढायचं आहे स्वबळावर आणि सावरणं देखील स्वबळावर. कार्यसिद्धीस नेणं श्री समर्थ. आपल्याला दुसऱ्यांशी कोणाशी वादविवाद करायचा नाहीये, कोणाशी भांडण करायचं नाहीये. ज्या वेळेला समजून जा की प्रत्यक्षपणे दुसरी समोरची व्यक्ती आपल्याला काहीतरी बोलत आहे, त्यावेळेला आपलं मन शांत असणं खूप गरजेचं आहे. आणि शब्दाला शब्द जर लागला तो क्रोध आलेलाच आहे, मत्सर आलेलाच आहेत. ते 8 विषय विकार आपल्याला सोडणारे नाही आहेत, बरोबर की नाही? म्हणून जे काही करायचं ते स्वबळावर, स्वतःच्या हिमतीने करायचं आहे. तिथं दुसरं कोणी सांगणारं नसणार.
बघा, एखादी वस्तू घ्यायची तर आपण आपल्या संपूर्ण आयुष्यामध्ये वस्तू खरेदी करत असतो. जी इच्छा आहे ती इच्छा आपण पूर्ण करतो की नाही? आणि जर ती गोष्ट मिळाली नाही तर त्या गोष्टीचा आपण संपूर्णपणे टेन्शन घेत असतो, इकडे तिकडे फिरत असतो, परंतु ती गोष्ट आपण प्राप्त करूनच घेतो. कारण बघा, सत्य आणि असत्य, बरोबर किंवा चूक या गोष्टी घडतच असतात. परंतु आपण बरोबर बोलत आहोत का की चुकीचे बोलत आहोत हे सुद्धा स्वतःहून पाहिलं पाहिजे. कारण सत्याला पाय असतात. सत्य लगेच बाहेर येत नाही, त्यांना वेळ लागतो. परंतु जे असत्य आहे, बघा, असत्य बोलायला काही लागत नाही, परंतु ते पचवायला खूप अवघड असतं. बरोबर की नाही? म्हणून लक्षात ठेवा, सत्यमेव जयते. का सांगितलं? काही लोक बघा, समर्थ म्हणाले, कुणाच्या अंतरी लागेल धक्का ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. कोणाच्या बोलण्याने आपल्या मनामध्ये अनेक प्रकारचे प्रश्न उभे राहत असतात. आपण रस्त्याने जात असतो, रस्त्यामध्ये लिंबू मिरची असते, आपल्याला वाटते कोणीतरी करणी केलेली आहे. काही लोक लिंबा मिरचींना घाबरत असतात, परंतु आपल्या आयुष्यात ते पाहून जर आपलं वाईट होणार असेल तर आपण स्वतःहून आपल्याला कोणी रोखू शकत नाही. कारण का आपला आत्मविश्वास डळमळीत झाला, बरोबर की नाही? मग आपण विचार करतो की मी देवाची उपासना करतो, देवाची भक्ती करत असतो, मग मी जवळचा असून मग मला एवढं दुःख का भोगावं लागलं? मग आपण कोण आहोत हे विचार करायला हवा. आपण एक प्रकारे जर पाहायला गेलो तर बघा, आपण कोण हा निश्चय बोलील असे दिलेला आहे ना. मग आपण कोण आहोत? परमेश्वराची मुलं आहोत.
ज्याप्रमाणे संसार असतो बघा, पती आणि पत्नीचा, त्यावेळी पत्नीला जर पतीने घरकामामध्ये जर मदत केली तर किती आनंद होत असतो. आणि त्याचप्रमाणे पत्नीने पतीच्या खांद्याला खांदा लावून जर कुटुंब चालवायला जर मदत केली तर बघा प्रत्यक्षपणे संसार सुखाचा झाल्याशिवाय राहणार नाही. विचार करा, भाग समर्थांनी कसा आहे. म्हणून समर्थ म्हणाले कुणाच्या बोलण्याने झुरत बसू नका. आपण काय करत असतो, कोणी एखादा शब्द बोलला की एका कोपऱ्यात असा काही जाऊन बसतो की 2 दिवस जेवत नाही हो. मग तीच आतमध्ये असणारी पोटामध्ये असणारी भूक तीच आपल्याला उठवते. अरे चल, आपल्याला सुद्धा आयुष्य, आपल्याला सुद्धा पोट आहे, आपल्याला सुद्धा बंदोबस्त झाला पाहिजे. मग सगळे झोपल्यावर, सगळे कुठे बाहेर गेल्यावर मग आपण पातेल्यातलं अन्न खायला सुरुवात करतो. नंतर सर्वजण येऊन आपल्याला हसतात, त्यावेळी आपण मग बोलायला लागतो. मग कशाला आपण एवढं टेन्शनमध्ये बसायचं, एखाद्या कोपऱ्यामध्ये चिंतेमध्ये बसायचं, कशाला रुसवे फुगवे आपल्याला द्यायचे, नको ना. आपल्याला सुद्धा आयुष्य दिलेलं आहे, सुखदुःखही येणारच आहे, परंतु रुसवे फुगवे नको ना आपल्याला. समर्थांनी भाग कसा आहे, ज्याप्रमाणे बघा सुरुवातीला आपण पाहिलं, आपण सुद्धा परमेश्वराची उपासना करत असतो. आपण देवा पुढे काय मागत असतो? देवाने सर्व काही दिलेलं आहे, आपल्याला सुद्धा मान सन्मान दिलेला आहे, काहीच कमी पडू दिलेलं नाही आहे. जिथे जिथे कमी पडले तिथे तिथे आपण मागणं केलं पाहिजे. परंतु या विस्कटलेल्या आयुष्यामध्ये संपूर्णपणे जे उद्ध्वस्त झाले, जे गोळा करायचं आहे त्या नादामध्येच आपलं संपूर्णपणे आयुष्य निघून गेलेलं आहे. मग काय गोळा करायचं आहे? संपूर्णपणे जर पाहायला गेलो तर आपलं आयुष्यामध्ये असणारी पुण्याई शिल्लक ही टिकवायची. कारण ज्या ज्या व्यक्तीला बघा प्रत्यक्षपणे कामं असतात, मेहनत ती व्यक्ती घेत असते, कर्माचा भाग दिलेला आहे, तर त्याचप्रमाणे कर्माप्रमाणे पैसेसुद्धा मिळत असतात. परंतु आदर हा कोणाचा करावा?
बरोबर की नाही? माणसाच्या हृदयामध्ये प्रत्यक्षपणे परमेश्वराचं स्थान आहे. त्याने तुम्हाला कितीतरी आधार बघा प्रत्यक्षपणे दिला गेला पाहिजे. समजून जा की ज्याप्रमाणे आपण विचार करत असतो, शब्दाला मान जर नक्कीच असेल तर बघा त्या मानाप्रमाणेच आपल्याला सन्मान प्राप्त होत असतो. आयुष्यात काही व्यक्ती खूप खास असतात, पण त्यांच्या सहवासात कायम राहावंसं वाटत असतं. पण त्यांना सहवासासाठी बघा आनंद मिळायला हवा. कारण मुलगी आजारी असेल तर वाईट वाटतं. आपण सुद्धा विचार करतो, आपल्या घरामध्ये सुद्धा मुलगी असते, ती एकदा का आजारी पडली की आपल्याला वाटतं अरे मुलगी आजारी आहे, गोळ्या औषधासाठी खर्च करूया आणि मुलगी चांगली झाली पाहिजे. परंतु ज्याप्रमाणे दुसऱ्यांच्या घरातली ज्यावेळी मुलगी सून म्हणून येते त्यावेळी ती आजारी पडते, त्यावेळी आपण विचार करतो अरे हे तर नाटक करत आहे, असं होता कामा नये ना. समर्थ म्हणाले, पाहावे आपणासी आपण. आईच्या दुधाबरोबरच शरीराचं पोषण होत असताना मनाचं पोषणसुद्धा उत्तम प्रकारे झालं पाहिजे. म्हणजे विचार करा, मन किती उत्तमाचं असलं पाहिजे. कारण मन हा नेहमी चंचल राहत असतो. कारण एखाद्या वेळी आपण चहा बनवतो बघा, चहामध्ये आपण साखर टाकतो, चहा पावडर टाकतो, वेलची टाकतो बघा, दूध टाकतो. प्रथमतः बनवण्याला ज्यावेळी आपण बनवतो ना, बनवून झालं की त्या चहाला खूप मस्त सुगंध येत असतो. परंतु सारखं सारखं तेच आपण गरम करू तर नक्की चहाची संपूर्णपणे काय होत असते, चव जात असते. मग तसंच आपल्या आयुष्याला सुद्धा जी चव आहे ती जाता कामा नये. बरोबर? आपल्याला उत्तमतेने राहायचं आहे, उत्तमतेने जगायचं आहे. परंतु समर्थ म्हणाले, कोणाच्या बोलण्याने आपण विचारसुद्धा केला नाही पाहिजे.
म्हणून समर्थ म्हणाले, कोणीही कितीही काही बोलू दे, मनावर घ्यायचं नाही. कारण कोणाच्या बोलण्याने तुटून जायचं नसतं आणि कोणाच्या बोलण्याने झुरून मरायचं नसतं. आयुष्यात थाटात जगायचं. ज्याला आवडेल तो कौतुक करेल आणि ज्याला तो बघा पाठ थोपवील, परंतु ज्याला अजिबात आवडणार नाही तो मात्र एका कोपऱ्यात जाऊन जळत बसेल. म्हणून विचार करा, आपला जो देह आहे कशामध्ये मोडत आहे. आपल्याला सुद्धा स्वार्थीपणा नको. सुद्धा बघा प्रत्यक्ष भाग कसा दिलेला आहे. आपण ज्या वेळेला बोलतो त्यावेळेला शब्दसुद्धा उत्तमाची असणं खूप गरजेचं आहे. शब्द जपून बोललं गेलं पाहिजे, बरोबर की नाही? ज्याप्रमाणे आपण विचार करतो, एखादा शब्द सुईच्या टोकाप्रमाणे बघा त्याला टोचला जातो आणि त्याच शब्दामुळे ती व्यक्ती आपल्या आयुष्यातून निघून जाते. म्हणून कोणी काही बोललं तरी टेन्शन घ्यायचं नाही आहे. थाटामाटात मान सन्मानाने आपण जीवन जगलं पाहिजे. आयुष्य पुन्हा पुन्हा नाही. जय जय रघुवीर समर्थ.